नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहील यासंबंधीचा अंदाज. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, हवामानाचे अंदाज असेच पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर काल सकाळचे 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान धाराशिव सोलापूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. धाराशिवच्या काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या नोंदी सुद्धा दिसत आहेत. नंतर नाशिक, अहिल्यानगर, पुण्यातील काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीडचे थोडेसे भाग, अहिल्यानगरचे थोडेसे भाग या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला. बुलढाण्यात हलका मध्यम. नंतर नागपूर, वर्धा, गडचिरोलीच्या या भागांमध्ये किंवा भंडारा गोंदियाच्या भागांमध्ये हलका पाऊस आणि कोकणातही हलक्या पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. तर राज्यातील बहुतांश ठिकाणी हवामान कोरडेसुद्धा पाहायला मिळते. त्यानंतर गेल्या 7 दिवसात जर आपण पाऊस पाहिला तर गेल्या 7 दिवसात मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास, रायगडच्या आसपास थोड्याशा चांगल्या पावसाच्या सरी बसल्या. 100 मिलीमीटरहून अधिक पावसाची त्या ठिकाणी नोंद झाल्या. नाशिकमध्ये थोडासा चांगला पाऊस एक दिवस होता, त्यानंतर नाशिककडचा पाऊस कमी झाला आहे. मराठवाडा विभागातही पाऊस हा कमी झालेला आहे. आणि जो ऑक्टोबरमध्ये जसा पाऊस पडायला पाहिजे गडगडाट आणि पाऊस, तर तसा पाऊस यंदा ऑक्टोबरच्या या सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळालेला नाही आणि पुढे सुद्धा विशेष पाऊस दिसणार नाही आहे. आणि त्याचं कारण काय असेल ते आपण पुढे सांगूच. बाकी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातही विशेष पाऊस झालेला नाही, थोड्याशाच पावसाच्या नोंद झाल्यात. विदर्भातही थोड्याफार प्रमाणातच पावसाच्या नोंदी या पाहायला मिळत आहेत. तर सर्वात प्रथम म्हणजे जो गडगडाटी पाऊस असतो त्यासाठी जे उपयुक्त स्थिती असते ती सध्या पाहायला मिळाली नाही, जे की पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग असतात. कारण डिप्रेशन राज्यातून गेलं, त्याने पाऊस दिलाच, पण त्यानंतर ते डिप्रेशन दूर केल्यानंतर त्यांनी खूप बाष्प स्वतःकडेच खेचून घेतलं, त्यानंतर चक्रीवादळ बनलं आणि ते दूरवरती निघून गेले, त्यामुळे गडगडाटही नाही. पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे थोडेसे ढग दिसत आहेत. यासोबतच आता पश्चिमी आवर्त हिमालयाकडे पोहोचत आहे. साधारणतः पश्चिमी आवर्त आज रात्रीपासून ते पुढील 2 ते 3 दिवस याचा प्रभाव उत्तर भारताकडे दिसेल. आणि जसा हा पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल तसे उत्तरेकडचे कोरडे आणि थंड वारे राज्याकडे वेगाने वाहतील आणि त्यामुळे सुद्धा येत्या काळामध्ये सुद्धा आपल्याला जास्त गडगडाट किंवा जास्त मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता दिसत नाही. मान्सून आता वेगाने माघारसुद्धा घेण्याची शक्यता आहे, ते आपण पुढच्या स्लाइडवरती पाहू. पण ही स्थिती आहे की येत्या दिवसामध्ये सुद्धा खूप मोठ्या क्षेत्रावरती गडगडाट किंवा पाऊस हा पाहायला मिळण्याचा अंदाज नाही आहे. आपण या ठिकाणी चक्रीवादळाचा मार्ग पाहिला की जे डिप्रेशन गुजरात किनारपट्टीला बनलं, दक्षिणेकडे आलं सुरुवातीला, नंतर परत उत्तर पश्चिमेकडे पुन्हा सरकलं, पुन्हा पश्चिम दिशेला सरकलेलं आहे आणि आता ओमान किनारपट्टीच्या जवळ आहे. आणि त्यानंतर पुन्हा एक हे मार्ग बदलण्याचा अंदाज आहे, थोडंसं पूर्वेकडे येईल, पुन्हा याची तीव्रता कमी होईल आणि डिप्रेशन जाऊ शकतं आणि पुन्हा हे पश्चिमेकडे जाण्याचा अंदाज आहे. म्हणजे ही सिस्टीम पाहू शकता किती किचकट आहे, त्याचा अंदाज देणं खूप प्रमाणात याने स्वतःचा मार्ग बदललेला आहे आणि पुढील काळातही मार्ग बदलत राहणार आहे.
बाकी याचा काय प्रभाव आपल्या राज्याकडे नाही हे अगोदरच आपण सांगितलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की मान्सून परतीची रेषा अजूनही उत्तराखंड, पश्चिमी उत्तर प्रदेशचा भाग आहे, त्यानंतर मध्य प्रदेशचे उत्तर पश्चिमेकडील भाग आहेत आणि गुजरातचे उत्तरेकडील बहुतांश भाग या ठिकाणी मान्सूनने माघार घेतलेली दिसत आहे. मात्र साधारणतः 5 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या काही भागातून आणि इकडे अमरावतीच्या काही भागातून मान्सूनने माघार घ्यायला पाहिजे होती, पण यावर्षी तशी स्थिती नाही आहे. मान्सून परतीला उशीर होईल हे आपण याआधीही सांगितलेलं, कारण निगेटिव्ह IUD होता, त्यामुळे बंगालच्या उपसागरात ज्या सिस्टीम बनतील आणि तशा प्रकारे सिस्टीम बनली, पश्चिमेकडे गेली त्याने पाऊस दिला आणि दुसरी सिस्टीम बनली ती उत्तरेकडे गेली, पण त्याच्यामुळे सुद्धा बाष्प हे पोचत आहे मध्य भारताकडे किंवा इकडे पूर्व भारताकडे, त्यामुळे मान्सून परतीसाठी वातावरण अनुकूल सध्या दिसत नाही. मात्र जसं सांगितलं की पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल आणि वेगवान उत्तरेकडून थंड आणि कोरडे वारे राज्याकडे वाहतील, त्यामुळे पुढील 4 ते 5 दिवसात मध्य प्रदेश असेल किंवा राज्याच्या उत्तर भागाकडून मान्सून माघारी जाण्यास वातावरण अनुकूल बनत आहे. या आठवड्याच्या शेवटी शेवटी राज्यातील बहुतांश भागांमधून उत्तरेकडच्या बऱ्यापैकी भागांमधून मान्सून माघारी गेलेला असेल. जर आपण सध्याची दुपारची सॅटेलाईट इमेज पाहिली तर दुपारी चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली गडगडाटी पावसाचे ढग दिसत आहेत आणि आताही या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस येणारे ढग आहेत. सातारा, पुण्याच्या मध्यापासून पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. मग बारामती, फलटणच्या आसपास हे गडगडाटी पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर नाशिकच्या पूर्व भागांमध्ये आणि अहिल्यानगरच्या थोड्याशा मधल्या भागामध्ये स्थानिक पातळीवरची ढग निर्मिती आहे. खूप मोठ्या क्षेत्रावर नाही, मात्र काही भागांमध्ये एक दुसऱ्या गावांसाठी पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. त्यानंतर जालना, बीडचे भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री मराठवाडा विभागात बीड, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता रात्री उशीर ते पहाटेच्या दरम्यान राहील. पुणे, सातारा, सोलापूर, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये गडगडाट थोडाफार पाऊस होईल. नाशिकच्या पूर्वेकडे स्थानिक पातळीवर गडगडाट आणि पाऊस होईल. रायगडच्या भागांमध्ये थोडासा पावसाच्या सरी राहतील. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा रात्री गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. बाकी या व्यतिरिक्त विशेष मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याचा अंदाज सध्या नाही. आता आपण या आठवड्याचा अंदाज पाहूयात. तर उद्या सोमवार आहे आणि सोमवारी जी काही पावसाची शक्यता दिसते ती अशी: भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी थोडंसं मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर लातूर, हिंगोली, परभणीचे काय भाग असतील, पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक, नंदुरबार, धुळ्याचे काय भाग असतील, हलक्या मध्यम पाऊस तरी विखुरलेल्या स्वरूपात पाहायला मिळतील.
आणि राहिलेला भाग आहे दक्षिण कोकणाचा जो भाग आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दक्षिण मध्य महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे असेल, अहिल्यानगरचे भाग आहेत. मग इकडे उत्तरेकडे धुळे, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर हा मोठा भाग आहे. या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. ते सुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या मधल्या क्षेत्रावरती उद्यासाठी दिसत नाही. आणि उत्तर महाराष्ट्राकडे थोडीफार जी शक्यता दिसते नंदुरबार, नाशिकच्या आसपास, ते पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाखाली दिसते. आणि विदर्भात जी शक्यता दिसते ते स्थानिक अस्थिरता आणि असलेलं बाष्प यामुळे पाहायला मिळेल शक्यता पावसाची. सोमवारनंतर मंगळवारची जर आपण स्थिती पाहिली तर मंगळवारी उत्तर महाराष्ट्र, उत्तरेकडील कोकणाचा भाग असेल, दक्षिण मध्य महाराष्ट्राचे थोडेसे भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा थोडेफार गडगडाट होण्याची शक्यता राहील, पण याची व्याप्ती तीव्रता कमीच राहील. राहिलेला भाग आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूरसह दक्षिणेकडील मराठवाड्याचा भाग असेल आणि विदर्भाचे भाग असेल. विशेष पावसाचा अंदाज नाही, तर सुद्धा स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या भागामध्ये पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज मंगळवारी नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जर आपण अंदाज पाहिला तर बुधवारी जी काही शक्यता दिसते ती दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणाचा भाग आणि तिकडे थोडासा विदर्भाचा यवतमाळच्या आसपासचा भाग असेल. या ठिकाणी गडगडाट आणि थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता दिसते. तर उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, उत्तर मराठवाडा, पुण्यापासून उत्तरेकडील भाग असतील आणि इकडे विदर्भाचे नागपूर, भंडारा, गोंदिया हे उत्तरेकडील भाग असतील. या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो. बुधवारनंतर गुरुवारी सुद्धा उत्तरेकडचा पाऊस कमीच राहील. दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्याच्या आसपास, दक्षिण कोकणाच्या आसपास गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता गुरुवारसाठी दिसते. तर राहिलेले उत्तरेकडील भागांमध्ये झाल्या तर स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती जाऊन थोडासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा शक्यता नाही, कारण उत्तरेकडचे कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह गुरुवार किंवा त्यापासून पुढे राज्याकडे वाढतील. गुरुवारनंतरच्या अंदाजामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. गुरुवारनंतर शुक्रवार जर आपण शक्यता पाहिली तर शुक्रवार सुद्धा दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, गोवा या ठिकाणीच गडगडाटी पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात दिसते. तर राहिलेला भाग असेल या ठिकाणी विशेष शक्यता शुक्रवारी नाही. शुक्रवारनंतर शनिवारी दक्षिणेकडील पाऊस अजून थोडासा दक्षिणेकडे सरकेल. दक्षिण मराठवाड्याचे थोडेसे भाग, दक्षिण मध्य महाराष्ट्राचे काही भाग, दक्षिण कोकण, गोवा या ठिकाणी शनिवारी गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. तर राज्याच्या बहुतांश ठिकाणाहून मान्सून माघारी होण्यास सुरुवात शनिवारच्या आसपासच पाहायला मिळेल. बऱ्यापैकी उत्तरेकडील भागातून मान्सूनची माघार झालेली असेल. शनिवारनंतर रविवारी अजून पाऊस दक्षिणेकडे सरकेल. फक्त सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याची शक्यता रविवारच्या आसपास राहील. यामध्ये बदल झाला तर कळवण्यात येईल. बाकी इतर ठिकाणी विशेष शक्यता रविवारी दिसत नाही. म्हणजे राज्यातील पाऊस या आठवड्यात कमी होईल आणि पावसाचा निरोपसुद्धा बऱ्यापैकी भागांमधून आपल्याला पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.